प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजना नवीन पाककृती. नमस्कार. प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत नवीन पाककृती निश्चित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी नवीन निर्णय घेतला आहे. त्यानुसार शालेय शिक्षण विभागाने वरील प्रकारचे चार शासन संदर्भात निर्णय काढलेले आहेत. सदर निर्णयाची नवीन प्रस्तावना. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण पूर्वीची शालेय पोषण आहार योजना राज्यामध्ये सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून राबविण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येतो. योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवीच्या प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना चारशे पन्नास उष्मांक आणि बारा ग्रॅम प्रथिनेयुक्त तसेच सहा इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी सातशे उष्मांक आणि वीस ग्रॅम प्रथिनेयुक्त आहार देण्यात येतो. प्रस्तुत योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून सवलतीच्या दरामध्ये प्रतिदिन प्रति विद्यार्थी प्राथमिक वर्गासाठी शंभर ग्रॅम आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी एकशे पन्नास ग्रॅम तांदूळ पुरवण्यात येतो. सद्यस्थितीत शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार अकरा मधील तरतुदीनुसार तांदळापासून बनवलेल्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. केंद्र शासनाने योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी स्थानिक उपलब्ध होणाऱ्या अन्नपदार्थाचा व तृणधान्याचा समावेश करण्याबाबतच्या शक्यता पडताळून पाहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने प्रस्तुत योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या आहारामध्ये स्थानिक उपलब्ध अन्नधान्य, तृणधान्य व अन्य पदार्थाचा समावेश करून आहाराचा दर्जा व पौष्टिकता वृद्धिंगत करणे व आहारात वैविध्य आणण्याच्या उद्देशाने आहार, आरोग्य, शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींची शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीने योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना आहाराचा लाभ देण्यासाठी वेगवेगळ्या पाककृतीसह योजनांमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने शिफारशी सादर केल्या आहेत. योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र शाळांमध्ये परसबाग निर्माण करण्यात येत आहे. शालेय परसबागेतील उत्पादित भाजीपाला व फळे यांचा समावेश विद्यार्थ्यांच्या आहारात होत असल्याने विद्यार्थ्यांना ताजा सकस आहार मिळण्यास मदत होत आहे. सदर सर्व बाबीचा विचार करून विद्यार्थ्यांच्या पोषण आहार वैविध्य आणून विद्यार्थ्यांना तीन संरचित आहार, थ्री कोर्स मील दिल्यास विद्यार्थी शालेय पोषण आहार अधिक आवडीने खातील. तीन संरचित आहार पद्धतीमध्ये तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेला आहार, मोड आलेले कडधान्य स्प्राऊट आणि गोड पदार्थ मिळून तांदळाची खीर व नाचणी सत्व यांचा समावेश करून नवीन पाककृती निश्चित करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन निर्णय प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसपासून पाच प्रकारच्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर पाककृतीचा तपशील सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ प्रमाणे राहील. अनुक्रमांक पाककृतीचे नाव. एक व्हेजिटेबल पुलाव, दोन मसाले भात, तीन मटार पुलाव, चार मूगडाळ खिचडी, पाच चवळी खिचडी, सहा चना पुलाव, सात सोयाबीन पुलाव, आठ मसुरी पुलाव, नऊ अंडा पुलाव, दहा मोड आलेल्या मटकीची उसळ, अकरा गोड खिचडी, बारा मूग शेवगा वरण भात, तेरा तांदळाची खीर, पंधरा नाचणीचे सत्व, पंधरा मोड आलेले कडधान्य स्प्राऊट. दोन सुधारित पाककृतीनुसार प्रत्येक दिवशी एक याप्रमाणे उपरोक्त तक्त्यातील अनुक्रमांक एक ते बारा पाककृती वेगवेगळ्या दिवसासाठी निश्चित करण्यात याव्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांना दोन आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देणे शक्य होईल. तीन परिशिष्ट अ मध्ये पाककृतीनिहाय दर्शविण्यात आलेले खाद्यपदार्थ व त्याचे प्रमाण हे एका विद्यार्थ्यासाठी एका दिवसाच्या आहारासाठी केंद्र शासनाने निश्चित केल्यानुसार आहे. सदर प्रमाणानुसार शिजवलेला आहार विद्यार्थी पूर्णतः खात नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना गरजेप्रमाणे तांदळाची पाककृती तयार केल्यास तांदूळ व डाळी कडधान्य यांची बचत शक्य होईल. तीन संरक्षित आहार विद्यार्थ्यांना देण्यासाठी संबंधित जिल्ह्यातील स्थानिक परिस्थिती व विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार गरजेनुसार पाककृती निश्चित करताना तांदूळ व कडधान्य डाळ याचे प्रमाण निश्चित करणे आवश्यक आहे. संबंधित जिल्ह्यांनी निश्चित केलेल्या तांदळाच्या प्रमाणानुसार कडधान्य, डाळ, तेल, मीठ व मसाल्याचे पदार्थ आणि भाजीपाला निश्चित करावा. उदाहरणार्थ, इयत्ता पहिली ते पाचवी विद्यार्थ्यांनी तांदळाचे प्रमाण पन्नास ग्रॅम पन्नास टक्के घेतल्यास कडधान्य, डाळ, तेल, मीठ व मसाल्याचे पदार्थ आणि भाजीपाला याचे प्रमाण देखील याच प प्रमाणे पन्नास टक्के निश्चित करावे. पाच तीन संरक्षित आहार पद्धतीप्रमाणे विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देणे अनिवार्य आहे. सबब उपरोक्त अनुक्रमांक चारनुसार पाककृतीचे प्रमाण निश्चित केल्यानंतर शिल्लक राहणाऱ्या तांदळापासून तांदळाची खीर आणि शिल्लक राहणाऱ्या भाजीपाला व मोड आलेली कडधान्य स्प्राऊट यांची कोशिंबीर या पदार्थाचा लाभ विद्यार्थ्यांना दिल्यास विद्यार्थ्यांच्या आहारात वैविध्यता येईल. त्या अनुषंगाने याबाबत खालीलप्रमाणे कारवाई करावी. पाच पॉईंट एक विद्यार्थ्यांना प्रत्येक दिवशी आहारासोबत मोड आलेले कडधान्य स्प्राऊट देण्यात यावेत. सदर मोड आलेले कडधान्य स्प्राऊट तयार करण्याची पाककृती सोबत परिशिष्ट अ मधील पाककृती क्रमांक पंधरामध्ये आहे. पाच पॉईंट दोन विद्यार्थ्यांना आठवड्यातील चार दिवसाकरता दररोज तांदळाची खीर व आठवड्यातील एक दिवस नाचणी सत्व या गोड पदार्थाचा लाभ नियमित पाककृतीसोबत देण्यात यावा. नाचणी सत्व तयार करण्याची पाककृती सोबतच्या परिशिष्ट अ मधील अनुक्रमांक चौदामध्ये नमूद केली आहे. सहा.
सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षापासून नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक दिवस अंडी किंवा केळी देण्यात येत आहे. त्यामुळे अंडी खाणाऱ्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक एकदा अंडा पुलाव पाककृती क्रमांक नऊ या पदार्थाचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात यावा. अंडी न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना सदर दिवशी व्हेजिटेबल पुलाव या पाककृतीच्या स्वरूपात पाककृती क्रमांक एक लाभ देण्यात यावा. तसेच अंडी न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनाने निश्चित केलेल्या दर मर्यादेत केळी अथवा स्थानिक फळ देण्यात यावेत. सदर दिवशी तांदळाची खीर, नाचणी सत्व व मोड आलेले कडधान्य स्प्राऊट देण्यात येऊ नये. सात. गोड खिचडी, नाचणी सत्व व तांदळाच्या खिरीच्या पाककृतीसाठी दूध पावडर, गूळ, साखर व सोयाबीन पुलावासाठी सोयाबीन वडी यांची आवश्यकता आहे. सदर वस्तू पुरवठेदारामार्फत पुरवण्यात येत असल्यामुळे नसल्यामुळे प्रस्तुत वस्तूच्या खरेदीसाठी महिन्यातील दोन दिवसाच्या आहार खर्चाची पूर्ण रक्कम शिक्षण संचालक यांनी शाळा स्तरावर वितरित करावी. सदर निधीतून शालेय व्यवस्थापन समितीने दूध पावडर, गूळ, साखर, सोयाबीन वडी यांची खरेदी करून विद्यार्थ्यांना विहित पदार्थाचा लाभ देण्यात यावा. याबाबत खर्चाचा आढावा शिक्षण संचालक यांनी घ्यावा. सदर निधीशिवाय अतिरिक्त निधीची गरज असल्यास त्याप्रमाणे निधी शासनामार्फत देण्यात येईल. आठ. प्रस्तुत योजनेअंतर्गत शाळा स्तरावर धान्यादी मालाचा पुरवठा करण्यासाठी पुढील निविदा प्रक्रिया राबवताना सोयाबीन पुलावासाठी आवश्यक असणाऱ्या सोयाबीन वडीचा समावेश शिक्षण संचालक प्राथमिक यांनी करावा. नऊ. नाचणी सत्वासाठी आवश्यक नाचणीची मागणी केंद्र शासनाकडे करण्यात आली आहे. भारतीय अन्न महामंडळातून प्रस्तुत नाचणीचा पुरवठा शासनामार्फत शाळांना करण्यात येईल. दहा. योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी विद्यार्थ्यांना दोन आठवडे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पदार्थाचा लाभ मिळण्याच्या दृष्टीने पाककृती निर्धारित केल्या आहेत. आठवड्यातील प्रत्येक दिवशी कोणती पाककृती निश्चित करायची याबाबत संबंधित जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखालील समितीद्वारे निर्णय घ्यावा. तसेच मुंबई महानगरपालिका क्षेत्राकरता शिक्षणाधिकारी, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखालील समितीने निर्णय घ्यावा. प्रस्तुत समितीने घेतलेल्या निर्णयानुसार आहार विद्यार्थ्यांना देणे आवश्यक राहील. अकरा. सदर विषयाच्या अनुषंगाने शिक्षण संचालक, महाराष्ट्र प्राथमिक राज्य, पुणे यांच्या स्तरावरून परिपत्रकामधील आवश्यक त्या सविस्तर सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V या संकेतस्थळावर उप उपलब्ध करून देण्यात आला आहे. अशा प्रकारचा नवीन शासन निर्णय हा अप्पर सचिव यांच्या स्वाक्षरीने निर्धारित झालेला आहे. त्यानुसार ज्या पाककृती निश्चित करण्यात आलेल्या आहे त्या पाककृती आणि त्या पाककृतीचे नाव आणि त्याचे प्रमाण हे आपण थोडक्यात पाहू. प्रधानमंत्री श पोषक शक्ती निर्माण योजनेतील द्यावयाच्या पाककृतीचा तपशील खालीलप्रमाणे. पाककृती क्रमांक एक, व्हेजिटेबल पुलाव. त्यासाठी एक ते पाचसाठी प्रमाण आहे तांदूळ शंभर ग्रॅम, वाटाणा वीस, तेल पाच ग्रॅम, गरम मसाला, आलू लसण पेस्ट, मीठ साखर चवीनुसार दोन ते पाच ग्रॅम, भाजीपाला गाजर, फ्लावर, कोशिंबीर, लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. व्हेजिटेबल पुलाव कशाप्रकारे तयार करायचा त्याची कृती सांगितलेली आहे. तांदळाच्या दीडपट पाणी उकळत ठेवून त्यात गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, लिंबू, लिंबाचा रस, मीठ, साखर व तेल घालून चांगले उकळा. नंतर बारीक चिरलेल्या भाज्या, गाजर, फ्लावर, भिजलेल्या मटार घाला व तांदूळसुद्धा घालून धुवून घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिश्रणाला उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवा. नंतर मंद आचेवर भात शिजू द्या. सहा ते आठसाठी प्रमाण आहे तांदूळ एकशे पन्नास, मटा वाटाणा तीस, तेल सात पॉईंट पाच, गरम मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट तीन ते सात ग्रॅम, भाजीपाला गाजर, फ्लावर, कोथिंबीर, लिंबाचा रस पंच्याहत्तर ग्रॅम. कृतीवरील प्रमाणे. पाककृती क्रमांक दोन, मसाले भात. एक ते पाचसाठी प्रमाण तांदूळ शंभर, वाटाणा वीस, तेल सोयाबीन पाच, हळद, गरम मसाला, तिखट मीठ, साखर चवीनुसार दोन ते पाच ग्रॅम, भाजीपाला बटाटा, कोथिंबीर, आलू लसूण पेस्ट पन्नास, लिंबाचा रस चवीनुसार. मसाले भातची कृती आहे. सर्वप्रथम तांदळाच्या दीडपट पाणी घेऊन त्यात बटाटा व भिजलेले मटार घाला. त्यानंतर तांदूळ सोडून उरलेले सर्व जिन्नस घाला. पाण्याला उकळी आल्यास पाच मिनिटांनंतर तांदूळ घालून मंद आचेवर भात शिजू द्या. सहा ते आठसाठी प्रमाण आहे तांदूळ दीडशे एकशे पन्नास, वाटाणा तीस, तेल सोयाबीन सात पॉईंट पाच, हळद, गरम मसाला, तिखट मीठ, साखर चवीनुसार तीन ते सात ग्रॅम, भाजीपाला बटाटा, कोथिंबीर, आलू लसूण पेस्ट पंच्याहत्तर ग्रॅम, लिंबाचा रस चवीनुसार. त्यानंतर पाककृती क्रमांक तीन, मटार पुलाव. प्रमाण आहे एक ते पाचसाठी तांदूळ शंभर, वाटाणा वीस, तेल पाच, गरम मसाला, मीठ, तमालपत्र आवश्यकतेनुसार, भाजीपाला कांदा, कोथिंबीर, आलू लसूण पेस्ट पन्नास ग्रॅम, लिंबाचा रस चवीनुसार. कृती आहे मटार रात्रभर पाण्यात भिजून बाहेर काढा. तेल गरम झाल्यावर त्यात आलं लसूण पेस्ट, कांदा चांगला परतून घ्या. नंतर त्यात कोथिंबीर घालून तांदळाच्या दुप्पट पाणी घालून त्यात उर्वरित जिन्नस घाला. मिश्रणाला उकळी आल्या आल्यावर त्यात मटार व तांदूळ घाला. थोडा वेळ हाताने चाळवून नंतर मंद आचेवर शिजवून घ्या. सहा ते आठसाठी प्रमाण आहे तांदूळ एकशे पन्नास, वाटाणा तीस, तेल सात पॉईंट पाच, गरम मसाला, मीठ, तमालपत्र आवश्यकतेनुसार, भाजीपाला कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट पंच्याहत्तर, लिंबाचा रस चवीनुसार. त्यानंतर पुढील कृती आहे पाककृती क्रमांक चार, मूग डाळ खिचडी. प्रमाण एक ते पाचसाठी आहे तांदूळ शंभर, मूग डाळ वीस, तेल सोयाबीन पाच, हळद, गरम मसाला, मीठ, जिरं आवश्यकतेनुसार. कृती आहे मुंगाच्या सालाची डाळ व तांदूळ एकत्र धुवून दुप्पट पाण्यात शिजवत ठेवा. नंतर त्यात तेल, हळद, मीठ, गरम मसाला घालून ढवळून ढवळून शिजवा. शक्य असल्यास कढीबरोबर खायला द्या.
सहा ते आठसाठी प्रमाण आहे तांदूळ एकशे पन्नास, मूगडाळ तीस ग्रॅम, तेल सात पॉईंट पाच, हळद, गरम मसाला, मीठ, जिरं आवश्यकतेनुसार. त्यानंतर पुढील कृती आहे पाककृती क्रमांक पाच, चवळीची खिचडी. तांदूळ एकशे प तांदूळ शंभर, चवळी वीस, तेल पाच, हळद, मीठ, मोहरी आवश्यकतेनुसार, भाजीपाला कांदा, चिरला लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो, कढीपत्ता पन्नास ग्रॅम. कृती आहे चवळी स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून वरणासारखी शिजवून घ्या. तांदूळसुद्धा वेगळा शिजवून घ्या. नंतर पॅनमध्ये तेल घेऊन गरम करा. त्यात मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, कांदा चांगला परतून नंतर त्यात हळद, हिंग, टोमॅटो घालून थोडं पाणी घाला. नंतर शिजवलेला व त्यावर तयार झालेला भात घालून एकत्र करा. चवीनुसार वरून कोथिंबीर घालून खायला द्या. सहा ते आठसाठी प्रमाण आहे तांदूळ एकशे पन्नास, चवळी तीस, तेल सात पॉईंट पाच, हळद, मीठ, मोहरी, हिंग आवश्यकतेनुसार, भाजीपाला कांदा, चिरला लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो, कढीपत्ता पंच्याहत्तर ग्रॅम. त्यानंतर पाककृती क्रमांक सहा आहे चना पुलाव. एक ते पाचसाठी प्रमाणे तांदूळ शंभर, ह हरभरा वीस, तेल पाच, तांदळाचे पीठ वीस, हळद, गरम मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट, मोहरी आवश्यकतेनुसार, भाजीपाला, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबाचा रस, चिंच, गूळ, साखर चवीनुसार. कृती आहे चणे भिजवून बारीक वाटून त्यात हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, मीठ व तांदळाचे पीठ एक घालून एकत्र करा. याचे छोटे छोटे गोळे बनवा. दुसऱ्या भांड्यात तांदळाच्या दीडपट पाणी घेऊन ते उकळल्यावर त्यात हळद, मीठ, लिंबाचा रस, तेल घालून भात शिजवायला ठेवा. पन्नास टक्के भात शिजल्यावर त्यामध्ये तयार चण्याचे गोळे घालून वरून मंद आचेवर शिजवून घ्या. शक्य असल्यास चिंचेच्या कढीसोबत खायला द्या. चिंचेच्या कढीसोबत चिंच भिजवून त्यात कोळ घालून घ्या. तेलामध्ये मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, हिंग, हळद घालून चिंचेचा कोळ व पाणी घाला. चवीनुसार मीठ, गूळ आणि साखर घालून कढी उकळू द्या. सहा ते आठसाठी प्रमाण आहे तांदूळ एकशे पन्नास, हरभरा तीस, तेल सात पॉईंट पाच, तांदळाचे पीठ पंधरा, हळद, गरम मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट, मोहरी आवश्यकतेनुसार, भाजीपाला, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबाचा रस, चिंच, गूळ, साखर चवीनुसार. त्यानंतर पाककृती क्रमांक सात आहे तांदूळ सोयाबीन पुलाव. एक ते पाचसाठी प्रमाण तांदूळ शंभर, सोयाबीन वडी वीस, तेल सोयाबीन पाच, ग हळद, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट आवश्यकतेनुसार, भाजीपाला, कांदा, कोथिंबीर, लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. सोयाबीन पुलावची कृती आहे सोयाबीन पंधरा ते वीस मिनटं पाण्यात भिजवून पिळून बाहेर काढा. तेल गरम झाल्यावर त्यात आलं लसूण पेस्ट, कांदा चांगला परतून घ्या. नंतर त्यात कोथिंबीर घालून तांदळाच्या दुप्पट पाणी घालून त्यात सर्व जिन्नस घाला. मिश्रणाला उकळी आल्यावर त्यात सोयाबीन व तांदूळ घाला. थोडा वेळ हाताने चाळवून मंद आचेवर शिजवून घ्या. सहा ते आठसाठी प्रमाण आहे तांदूळ एकशे पन्नास, सोयाबीन तीस, तेल सात पॉईंट पाच, हळद, गरम मसाला, लसूण पेस्ट, मीठ, तमालपत्र आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे, भाजीपाला, कांदा, कोथिंबीर, लिंबाचा रस पंच्याहत्तर ग्रॅम. त्यानंतर पाककृती क्रमांक आठ मसुरी पुलाव.
एक ते पाचसाठी तांदूळ एक शंभर, मसूर डाळ वीस, तेल पाच, साखर सहा, आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, धने पावडर, मीठ आवश्यकतेनुसार, भाजीपाला, लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. कृती आहे, सर्वप्रथम मसूर डाळ व तांदूळ स्वच्छ धुवून ठेवा. त्यात अडीच पट पाणी घेऊन उकळत ठेवा. त्यात आलं लसूण पेस्ट, धने जिरे पावडर, गरम मसाला, मेथीची पाने, मीठ, साखर, तेल, लिंबू हे सर्व जिन्नस घालून पाण्याला उकळी आल्यावर त्यात मसूर डाळ व तांदूळ घाला. अगोदर हाय फ्लेमवर मिश्रणाला उकळी येईपर्यंत शिजवा. नंतर लो फ्लेमवर दहा ते पंधरा मिनिटे शिजवा. मसुरी पुलावसाठी सहा ते आठसाठी प्रमाण आहे. तांदूळ एकशे पन्नास, मसूर डाळ तीस, तेल सात पॉईंट पाच, साखर नऊ, आलं लसूण पेस्ट, मीठ आवश्यकतेनुसार, भाजीपाला, लिंबाचा रस, हिरवी मेथी पंच्याहत्तर ग्रॅम. त्या पुढील कृती आहे पाककृती क्रमांक नऊ, अंडा पुलाव. एक ते पाचसाठी प्रमाण आहे. तांदूळ शंभर, अंडी एक, तेल सोयाबीन पाच, लिंबाचा रस चवीनुसार, हळद, तिखट, मीठ, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, तमालपत्र आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे, भाजीपाला, कांदा, कोथिंबीर पन्नास ग्रॅम. सर्वप्रथम अंडी उकळून सोलून ठेवा. तेल गरम झाल्यावर त्यात आलं लसूण पेस्ट घाला, चांगलं परतून घ्या. नंतर त्यात कोथिंबीर घालून तांदळाच्या दुप्पट पाणी घालून त्यात उर्वरित मिश्रण जिन्नस घाला. मिश्रणाला उकळी आल्यावर त्यात तांदूळ घाला. थोडा वेळ हाताने चवळून नंतर मंद आचेवर शिजवा. तांदूळ ऐंशी टक्के शिजल्यावर त्यात अंडी घाला. एकत्र करून मंद आचेवर पूर्णपणे शिजवा. सहा ते आठसाठी प्रमाण आहे. तांदूळ एकशे पन्नास, अंडी एक, तेल सात पॉईंट पाच, लिंबाचा रस चवीनुसार, हळद, तिखट, मीठ, गरम मसाला, लसूण पेस्ट, तमालपत्र आवश्यकतेनुसार, भाजीपाला, कांदा, कोथिंबीर पंच्याहत्तर ग्रॅम. त्यापुढील पाककृती आहे दहा, मोड आलेल्या मटकीची उसळ एक किलो, मटकी एक किलो, तेल शंभर, हळद, तिखट, मीठ, गरम मसाला वीस ग्रॅम, मोहरी वीस ग्रॅम, आलं लसूण पेस्ट शंभर ग्रॅम, हिंग, गूळ आवश्यकतेप्रमाणे नुसार चवीप्रमाणे, भाजीपाला, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची तीस ग्रॅम, कढीपत्ता उपलब्ध असल्यास चिंच अथवा लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. कृती: सर्वप्रथम मटकी चार पाच तास भिजवून मोड आल्या आणून घ्या. तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग, हळद, लसूण, कढीपत्ता उपलब्ध असल्यास चिंच अथवा लिंबाचा रस व मोड आलेली मटकी घालून चांगले परतून घ्या. नंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून मटकी शिजवून घ्या. पाणी घालताना बेताचेच घाला. मटकी शिजल्यावर चवीनुसार मीठ, गूळ, गरम मसाला घालून खायला द्या. टीप: इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना नियमानुसार मटकीची उसळ शिजवलेल्या साध्या भातासोबत खायला द्या. त्यानंतर पाककृती क्रमांक अकरा, गोड खिचडी. एक ते पाचसाठी प्रमाण आहे. तांदूळ शंभर, मूग डाळ वीस, तेल पाच, गूळ साखर तीस, मीठ आवश्यकतेनुसार. तांदूळ व डाळ धुवून त्याच्या सव्वा पट पाणी घेऊन उकळायला ठेवा. नंतर त्यात मीठ, तेल घालून मिश्रण उकळल्यावर त्यात तांदूळ व डाळ घाला. तांदूळ डाळ पन्नास टक्के शिजल्यावर त्यात गूळ घाला. मंद आचेवर शिजवून द्या. गोड खिचडी सहा ते आठसाठी प्रमाण आहे. तांदूळ एकशे पन्नास, मूग डाळ तीस, तेल सात पॉईंट पाच, गूळ साखर पंचा पंचेचाळीस, मीठ आवश्यकतेनुसार.
त्यापुढील पाककृती क्रमांक बारा आहे मूग शेवग्याचे वरण आणि भात. एक ते पाचसाठी प्रमाणे तांदूळ शंभर, अख्खा मूग दहा, तूरडाळ दहा, तेल पाच, हळद, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ, तिखट, मोहरी, शक्य असल्यास धना पावडर, आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे. भाजीपाला शेवग्याचे शेंग चा चाळीस ग्रॅम, चिरलेला लसूण, कांदा, कोथिंबीर, लिंबाचा रस पन्नास ग्रॅम. कृती आहे, सर्वप्रथम नेहमीप्रमाणे साधा भात शिजवून घ्या. दोन्ही डाळी शिजवून घ्या. तेल घेऊन त्यात मोहरी, लसूण, कांदा परतून घ्या. सोबत शेवग्याच्या शेंगासुद्धा घाला. हळद, तिखट घालून तयार डाळीचे वरण व आवश्यकतेनुसार पाणी घाला. वरणाला उकळी आल्यावर चवीनुसार साखर, मीठ, लिंबू, गरम मसाला घाला. वरून कोथिंबीर घालून भाताबरोबर खायला द्या. मूग शेवग्याचे वरण भात सहा ते आठसाठी प्रमाण आहे. तांदूळ श एकशे पन्नास, अख्खा मूग पंधरा, तूरडाळ पंधरा, तेल सात पॉईंट पाच, हळद, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ, तिखट, मोहरी, शक्य असल्यास धना पावडर आवश्यकतेनुसार. भाजीपाला शेवगे शेंग, चिरलेला लसूण, कांदा, मोहरी, लिंबाचा रस पंच्याहत्तर. त्यापुढील कृती आहे पाककृती क्रमांक तेरा, तांदळाची खीर. एक ते पाचसाठी प्रमाण तांदूळ एक किलो, दूध पावडर सातशे पन्नास, गूळ साखर आठशे ग्रॅम, मीठ दहा ग्रॅम. एक किलो तांदूळ धुवून घ्या. भांड्यात नऊ लिटर पाण्यात दूध पावडर मिसळून गरम करता ठेवा. उकळी आल्यावर भिजलेला तांदूळ व मीठ घाला. मंद आचेवर शिजवून घ्या. तांदूळ अर्धवट शिजल्यावर त्यात साखर व गूळ घालावा. चवीनुसार उपलब्ध असल्यास वेलची पावडर, जायफळ घा पावडर घालावी. साधारण दहा लिटर खीर तयार होईल. नियमाप्रमाणे प्रति विद्यार्थी खीरचे वाटप करावे. सहा ते आठसाठी प्रमाण आहे तांदूळ एक किलो, दूध पावडर सातशे पन्नास, गूळ साखर आठशे ग्रॅम, मीठ दहा ग्रॅम. त्यापुढील कृती आहे पाककृती क्रमांक चौदा, नाचणीचे सत्व. खाद्यपदार्थाचे नाव, वजन, नाचणी एक किलो, तेल सोयाबीन दोनशे ग्रॅम, गूळ साखर तीनशे ग्रॅम, मीठ आवश्यकतेनुसार. पा नाचणी सत्वाची कृती आहे. नाचणी चार तास भिजवा. नंतर तीन लिटर पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करा. नंतर कापडातून गाळून घ्या. उरलेल्या मिश्रणात साखर व मीठ घालून गॅसवर शिजवत ठेवा. शिजवत असताना त्यात तेल घाला. मिश्रण घट्ट झाल्यावर एक पसरट ट्रेमध्ये गरम असताना घाला. थंड झाल्यावर त्याच्या वड्या कापा. किंवा नाचणीचे सत्व. नाचणी एक किलो, गूळ साखर पाचशे ग्रॅम, मीठ आवश्यकतेनुसार. याची कृती आहे. नाचणीच्या पिठात दोन पॉईंट एक प्रमाणात गूळ किसून घाला. समप्रमाणात पाणी घालून नीट एकजीव करा. नंतर मंद आचेवर ठेवून सारखे ढवळत राहून गुठळ्या होणार नाही त्याची दक्षता घेऊन उकळी आणावी. वाटल्यास अधिकचे पाणी घालण्यास हरकत नाही. आच देताना भांड्याच्या तळभागाला चिकटणार नाही याची दक्षता घ्या. मिश्रण खतखतायला लागले की त्यात चवीपुरते मीठ व उपलब्ध असल्यास स्वादापुरती वेलची पूड घालावी.
त्यानंतर शेवटची पाककृती आहे पंधरा मोड आलेले कडधान्य स्प्राऊट. एक ते पाचसाठी प्रमाण आहे मूग, मटकी, हरभरा, वाटाणा दहा ग्रॅम, गरम मसाला, चाट मसाला, मीठ, तिखट आवश्यकतेनुसार, गरम मसाला, चाट मसाला दोन ग्रॅम, भाजीपाला कांदा, कोथिंबीर, लिंबाचा रस, हिरवी मिरची आवश्यकतेनुसार. सदरील पाककृतीची कृती आहे. सर्वप्रथम मटकी किंवा कुठल्याही कडधान्याचा प्रकार चार ते पाच तास भिजवून नंतर त्याला एका टोपल्यात उपसून ठेवा. त्याच्यावर ओले कापड टाकून त्याला रात्रभर ठेवल्यानंतर त्याला मोड येतील. हे मोड साधारण एक वाटी जर तुम्ही कडधान्य घेतले तर तीन वाटी कडधान्य तयार होईल. मोड आलेल्या सदर कडधान्याच्या कांदा, टोमॅटो, कोबी, लिंबू याचा वापर करून सॅलड तयार करा. मोड आल्यानंतर सदर कडधान्य जास्त वेळ बांधून ठेवू नये. मूग, मटकी, चणा, हरभरा व वाटणाचे अशा प्रकारे सॅलड बनवता येते. सहा ते आठसाठी प्रमाण आहे मटकी, मूग, हरभरा, वाटाणा पंधरा, गरम मसाला, चाट मसाला आवश्यकतेनुसार, गरम मसाला, चाट मसाला तीन ग्रॅम आणि भाजीपाला कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, लिंबाचा रस, हिरवी मिरची आवश्यकतेनुसार. अशा प्रकारे सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत अशा विविध प्रकारच्या पंधरा प्रकारच्या पाककृती निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आणि यामध्ये आपण जर समजा प्रमाण पाहिलं तर यामध्ये प्रमाण जवळपास मागच्याप्रमाणेच आहे, थोडाफार जो बदल आहे तो यामध्ये सांगितलेला आहे. एक ते पाचचा आपण जर विचार केला तर एक ते पाचसाठी तांदूळ हा शंभर ग्रॅम आहे, मसूर डाळ वीस जुन्या पद्धतीनंच आहे, तेल देखील जुन्या पद्धतीचं आहे. काही प्रमाणामध्ये थोडाफार जो बदल आहे तो नवीनमध्ये बदल आहे. आणि सहा ते आठसाठी तांदूळ एकशे पन्नास ग्रॅम सेम आहे, मसूर डाळ दहा, तेल सात पॉईंट पाच आणि काही जे कडधान्य आहेत त्याच्यामध्ये थोडाफार बदल झालेला आहे. वरील व्हिडिओमध्ये आपणाला नवीन बदलाची योग्य ती माहिती झाली असेल. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करावा, शेअर करावा आणि सबस्क्राईब करावा. धन्यवाद.